हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन आणि धर्मवीर आनंद दिघे यांना स्मरून उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या आशीर्वादाने शिवसेना सोशल मीडिया पुणेतर्फे मुठा नदी पात्र स्वच्छता मोहीम आज रविवार दिनांक 14 सप्टेंबर उत्साहात राबवण्यात आली. या उपक्रमाचे आयोजन शिवसेना सोशल मीडिया राज्यप्रमुख राहुलजी कनाल, उपराज्यप्रमुख प्रतीक शर्मा, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख महादेव सलवदे यांच्या आदेशाने करण्यात आले. जिल्हाप्रमुख मंगेश सिसोदे, राज्य समन्वयक महारुद्र शिंदे, शहर प्रमुख समीर नाईक, उपशहर प्रमुख ॲडव्होकेट नितीन भंडारे, सचिन नाईक तसेच विधानसभा प्रमुख आणि पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली शेकडो शिवसैनिक सहभागी झाले. यावेळी पुणे महानगरपालिकेचे आरोग्य निरीक्षक सय्यद साहेब आणि कर्मचारी तसेच आदर पुनावाला क्लीन सिटी फाउंडेशनचे सत्यासाहेब आणि कर्मचारी यांनी सहकार्य केले. मान्यवरांनी जनसमुदायास मार्गदर्शन करत स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.